छत्रपती संभाजीनगर बदनापूर तालुक्यातील सेलगाव दावलवाडी गल्ली क्रमांक 309 महार डाहोळा जमीन मूळ मालक मयत कळूराम सोनवणे पोलीस अधिकारी यांची जमीन परस्पर मुस्लिम व्यक्तीने बेकायदेशीर स्वतःच्या नावावर करून घेतली. सदर जमीन महार हाडुळा वर्ग 2 असून शासनास वेळोवेळी तोंडी व लेखी निवेदन देऊनही कार्यवाही न झाल्याने 90 वर्षांच्या आजीबाई वेणूबाई काळूराम सोनवणे आज दिनांक 18 मार्च 2024 पासून मुलाबाळांसह उपोषणास बसले आहेत. सदरवरील प्रकरणात तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी बेकायदेशीर जमीन स्वतःच्या नावाने करणारे मुस्लिम व्यक्तीवर व संबंधितांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा व आमची जमीन गट क्रमांक 309 ताब्यात देण्यात यासाठी 80 वर्षाची म्हातारी आजी विभागीय आयुक्त कार्यालय येथे न्यायासाठी उपोषणास जाणून घेऊ आजची प्रतिक्रिया.
नाव सांगा पहिले आणि मग बोला बोला.
माझं नाव वेणूबाई काळूराम सोनवणे, बदनापूर शेलगावचे आम्ही. आमची जमीन गेली. माझा नवरा पोलीस होते, त्याला त्याची बदली होत नव्हती, या गावाची त्या गावाला बदली होत नव्हती. यायना काही आमच्याकडं पाहिलं नाही आणि शेती घेतली आमची, शेती वरून घेतली. आम्हाला त्याच्यातलं धान्य पावशेर माहिती नाही. 3 मुलं होते मला, 3 मुलं वारले, 2 मुली आहेत आता जिवंत आणि माझा नवरा बी गेला, ड्युटीवरच गेले, ड्युटीवर गेले. पोलीसवाले होते, पोलीस म्हणजे त्याला सुट्ट्या भेटत नव्हत्या.
बरं, तुमची काय मागणी आता प्रशासनाकडे?
आम्हाला शेती पाहिजे, शेती पाहिजे.
तुम्ही निवेदन दिलं की याच्या अगोदर भेटले का अधिकाऱ्यांना?
हा?
अधिकाऱ्यांना भेटले का तुम्ही याच्या अगोदर?
भेटलो ना.
मग काय तुम्हाला सांगितलं त्यांनी?
आता होईल ना माहिती.
ओके.
भेटलीच पाहिजे आम्हाला जमीन. मी आंबर उपोषणाला बसलेली आहे.
ओके.
हा, ते इंद्राबाईच्या राजामध्ये गरीब महारायला दिलं होतं.
बस. बरं बरं, ओके ओके.
आमची शेलगावला, शेलगाव दावलवाडी याच्या प्रसादमध्ये शेजारीच रोडवरच शेती आहे माझ्या वडिलाची. काळूराम सोनवणे माझे वडील आहेत आणि त्या गुंड माणसानं आणि या बदनापूर शेलगावच्या लोकांना त्या मुसलमानाला साथ देऊ ही जमीन मुसलमान करतोय, माल खूप काढतो, खूप श्रीमंत झाला माझ्या वडिला शेतावर. आता माझ्या आई माझे वडील वारले, आधी फार परेशान राहिलो आणि माझे भाऊ पण तिघं वारले. छगनराव मोठा वारला, आम्ही दुःख दुःख. गिरधारी माझ्या पाठचा तो पण वारला, नाना जनार्दन. या 2-3 वर्षामध्ये भरपूर माझे तिन्ही भाऊ वारले. आम्ही एवढ्या दुःखात राहिलो, आम्ही शेताकडे लक्ष नाही दिलं. आता आम्ही वावरात कधी जर आमच्या वडिलाचं वावर आहे, पाय जर ठेवलं तर मुसलमान तिकडून धावतोय आमच्यावर. तसेच या लोकांना एवढं शेतीवर ताबा केलाय आणि या लोकांना रजिस्ट्री या तहसीलदार लोकांना आणि गिरधावर चपराशी आहे, भरपूर लोक हे यायला कस काय रजिस्ट्री करून दिली. आणि हे वावर जे आहे हे महाराडोळ आहे, हे मुसलमानाला ब्राह्मणाला मारण्याचं नाही, हे फक्त महाराजच आहे. इंदिराबाईच्या आणीबाणीमध्ये इंदिराबाईनं हे गरीब गोर गरीब लोकांना 5-5 एकर 5-5 एकर दिली आहे हे करून खायला. तर हे मुसलमान त्याच्यात नागोबा होऊन बसलाय, एवढा कमवू लागलाय माणसं आणि खूपच हे झालं. सरकारला मेहरबानी माझी की आमचा लय उपासमार होऊ राहिला. माझ्या आई 80-90च्या घरामध्ये माझ्या आई आली, आम्ही दोघ्या बहिणीनं जगवलं माझ्या आईला, इथपर्यंत माझ्या आईला टणटणीत ठेवलं. माझी बोलती चालती जेवती, माझ्या आई खूप चांगले आम्ही ठेवलं, पण आमचा खूप उपासमार व्हायला लागला. अशी परिस्थिती सरकारी नोकर कोणी जर असला त्याच्या घरामध्ये अशा उपासमार झाला नाही पाहिजे. आम्ही फार परेशान आहे, आम्ही फार दुःखी आहे, खूप दुःखी आहे. भांडे बासणं घासून आम्ही दोघ्या बहिणी आमच्या आईला पोचतोय आम्ही एवढ्या परेशान आहे. तर ह्या लोकांना आमच्या संग असं हे चालवले आमच्या संग. तसंच सरकारला म्हणते मी की ही जमीन आम्हाला वापस भेटलीच पाहिजे आणि हे इन्साफ आमच्या संग केला पाहिजे आणि हे जे जमीन आहे आम्हाला वापस भेटायला पाहिजे.
आपलं नाव?
माझं नाव सुभद्राबाई लक्ष्मण मिटकर. आम्ही दोघ्या बहिणी आहे.
आता आपल्यासोबत कोण कोण बसलं उपोषणाला?
उपासनाला माझी आई आहे, 80-90 वर्षाची माझ्या आईची वय आहे. माझी आई आणि एक मुलगा आहे आनंद बोर्डे, तो बी सुद्धा बसलाय. आम्ही मागं हटणार नाही, हे आमचं काम झालंच पाहिजे. नाही तर आम्ही आत्मदहन करू, आम्ही काही पण करू, पण करू शेतासाठी. हे माझ्या वडिलाचं, माझ्या आज्याचं, माझ्या देवजी बाबा, माझा आजा, ही हक्काची जमीन आहे, त्या चोर भामट्याची नाही. आज चोर बंडखोर डाकू चालण्याचा आहे, तो बसेल आहे, त्याच्या बापाची जागा नाही, ही माझ्या बापाची जागा आहे आणि आमचा दोघीचा हक्क आहे. आम्ही वालीदार दोघ्या बहिणी आहे. जय भीम, जय भारत.
आय कर जाय.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.